मी संदीप, आज या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करत आहोत. आत्ता आपण इथं आलेलो आहे, महूदमध्ये आलेलो आहे. तर भरपूर अशी इथं गर्दी झालेली आहे, वारकऱ्यांची भरपूर इथं गर्दी झालेली आहे. वारकरी भरपूर भरपूर प्रमाणात चाललेले आहेत. तर जाता जाता तुम्हाला थोडंसं मी दाखवतो काय काय चालू आहे तर काय नाही, काय काय कोण देत आहे ते. नमस्कार, हे बघा लोक इथं केळी वगैरे देतात. नमस्कार माऊली, रामकृष्ण हरी.
हरे माऊली.
तर घेतलं आता घेतलं आहे. तर तुम्ही हे किती वर्ष झालं देताय आता तुम्ही?
पहिलंच वर्ष आहे आमचं.
पहिलंच वर्ष आहे का तुमचं?
मागासवर्गीय.
मागासवर्गीय तुमचं काय आहे?
मुलांचं वसतिगृह.
मुलांचं तुमचं वसतिगृह आहे का? तर ह्या मुलांच्या तर्फे तुम्ही हे सगळं देताय?
आम्ही म्हणजे आमची संस्था आहे.
संस्था आहे.
महाराजांची.
अच्छा, शासकीय संस्था आहे, त्यातून तुम्ही सर्वांना देताय. धन्यवाद, चांगली गोष्ट आहे. हे आहे का बघा, बघा सर्वांनी हे बघा, सर्वजण इथं येणाऱ्या सर्व भक्तांना का नाही हे मोफत केळी काय ना काय तरी थोडासा एक प्रसाद म्हणून केळी, एक एक केळी असं देत आहेत. बघा, बघू शकता तुम्ही ते अशा पद्धतीने सर्वांना आणि प्रसाद म्हणून देत आहेत. भरपूर असा पाऊस पडलेला आहे, चिखल झालेला आहे, तरीसुद्धा भरपूर असं सर्वांना साथ देत आहेत ते. अजून पुढं तुम्हाला दाखवू शकतो काय काय भरपूर अशी गर्दी झाली आहे महूदमध्ये. पुढं पण बघा, इथं भरपूर गर्दी दिसते तुम्हाला. तर भरपूर गर्दी कशाबद्दल झाली ते आपण बघूया इथं पुढं जाऊन. हे महोत्सव बघा, हे प्राथमिक शाळा इथं महोत्सव प्राथमिक केंद्र आहे. किल्ले मच्छिंद्रगडाची पालखीसुद्धा इथं आलेलं आहे आपल्यासोबत. तुम्ही इथं बघू शकता, इथं भरपूर अशी गर्दी इथं झालेली आहे. तर बघूया आपण इथं काय काय इथं सेवा देत आहेत ते आपण बघू शकतो. इथं बघा, तो मोठ्या प्रमाणामध्ये पोहे दिले जात आहेत. इथं पोहे पोहे आणि इथं मसाले दूध पण दिलं जात आहे. मसाले दूध हे सर्वांना थंडी पावसात भिजून आले असतील त्यामुळे त्यांनी सर्वांना मसाला दूध देण्याचा प्रयत्न करत आहेत. प्लस आणि थंड पाण्याची पण फिल्टरचं पाण्याची पण सोय केलेलं आहे. माऊली नमस्कार, त्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं नमस्कार. इकडे बोला जरा. हे तुम्ही जी सेवा करताय तुम्ही कशाबद्दल करताय, तुम्ही का म्हणून करताय, काय वारीसाठी करताय? किती वर्ष झालं तुम्ही करताय हे सर्वजण? दरवर्षी तुम्ही करता. म्हणजे तुमचं दुकान कुठलं? हे दुकान आहे का? हे बघा तुम्ही, हे दुकान आहे बघा, तुम्हाला दाखवतो. श्री साई चहा सेंटर आहे. तर हे तर मेडिकल पण आहे बघा, तुम्हाला इंद्रजित मेडिकल पण आहे. तर तुम्ही जर कधी आलात तर इथं तुम्ही यांची अवश्य तुम्ही भेट घ्या.
धन्यवाद. वारकऱ्यांची अशी भरपूर अशी गर्दी झालेली आहे इथे. तुम्ही हे बघू शकता बघा, भरपूर अशी दिंडी, भरपूर अशी गर्दी इथं झालेली आहे बघा. तुम्ही हे बघू शकता, अशी भरपूर भरपूर प्रत्येक लोकांना हे मोफत खाऊ वाटप आपलं म्हणजे प्रसाद म्हणून ते आपलं देत आहेत. इथं मेडिकल पण सुद्धा आहे. त्या मेडिकलच्या तर्फे पण इथं सर्व हे दुकान आहेत. दुकानाच्या मार्फत इथं सर्व तुम्हाला सर्वांनी एकत्र येऊन त्यांनी एक छोटासा एक महाप्रसाद म्हणून त्यांनी दिलेला आहे. धन्यवाद. आणि येणाऱ्या वारकऱ्यांसाठी पाण्याचं जारची पण सुविधा यांनी केलेली आहे. तुम्ही बघू शकता, वारकऱ्यांसाठी पाण्याची पण सोय त्यांनी केलेली आहे. पुढं आपण तुम्हाला अजून भरपूर काय असू शकतं, तुम्हाला दाखवू शकतो मी. भरपूर अशी गर्दी झालेली आहे बघा, मरसडीत आलेली आहे. गाड्यांची सुद्धा भरपूर गर्दी झालेली आहे. वारकरी चालत येत आहेत. ट्रॉफिक पण भरपूर झाले आहे बघा, तुम्ही बघू शकता. भरपूर सेवेकरी अशी विश्रांतीसाठी बसलेले आहेत तिथे. कोण कोण चहा पिते, कोण दूध पितंय. प्रत्येकजण ह्या पावसाचा आनंद घेत आहेत मित्रांनो.